नगरसेवक रामेश्वरजी पवार हे उपोषणाला, आमरण उपोषणाला बसले होते. गेल्या 24 तारखेपासून त्यांनी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी त्या परिसरातील बहुसंख्य नागरिक, महिला, भगिनी, बंधू सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनस्वी आभार मानतो. आणि रामेश्वर पवार यांनी हा जो आवाज उठवला, गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता, परंतु रामेश्वर पवार यांनी हा उपोषणाचा मार्ग अवलंबल्यानंतर प्रशासन त्या ठिकाणी जागी झालं आणि प्रशासनाने त्या ठिकाणी तो रामेश्वरजी पवार यांना येत्या 1 तारखेपासून त्या ठिकाणी सर्वेक्षणाचं काम सुरू करतील व कबाल्या देण्यासाठी यथोचित कारवाई करतील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर व आपल्या सर्वांची परवानगी, आपण सर्वांनी परवानगी दिल्यानंतर त्यांनी हा उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. खरं पाहिलं तर त्यांचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण काल संध्याकाळी त्यांचे सख्खे भाऊजी त्या ठिकाणी मयत झालेले आहेत. मयत झालेले असताना सुद्धा तुमच्या सर्वांसाठी आपल्या उदगीरमधील सर्व जे रहिवासी आहेत ज्यांना कबाला मिळाले नाही त्या सर्वांसाठी त्यांनी आमरण उपोषण केलं. त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीनं मी रामेश्वरजी पवार यांचा बी अभिनंदन आणि आभार मानतो आणि आपण सर्वजण पाठिंबा दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.
आमचं मागणी प्रभाग क्रमांक 9 मधील कबाल्यासंदर्भात होतं. त्या कबाल्यासंदर्भात गेल्या 24 तारखेपासून मी आमरण उपोषणास बसलो होतो. मागील काळात वारंवार प्रयत्न करून सुद्धा प्रशासन दाद घेतलं नसल्यामुळे आज मला 24 तारखेपासून आमरण उपोषणास बसावं लागलं. आज मंत्री महोदय, CO, तहसीलदार या सगळ्यांनी येऊन येणाऱ्या 1 तारखेपासून वार्डाचा सर्वे करून कबाल्याचा रितसर प्रस्ताव दाखल करू असं आश्वासन, लेखी आश्वासन दिल्यामुळे आज मी उपोषण तात्पुरतं मागे घेत आहे. अगर 1 तारखेपासून सर्वे नाही चालू झालं तर मी पुन्हा आणखी आमरण उपोषणाला बसणार.
काय झालंय तिथं? तिथं काय झालं?
जरा धोका आहे, वरी थांबू द्या, वरी थांबू द्या.